नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, माझ्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये मी गाण्यांचे नोटेशन, भजनांचे नोटेशन किंवा शास्त्रीय संगीतामधील बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. विविध राग, त्यांचे आलाप किंवा त्यांच्या ताना कशा करायच्या किंवा आलाप कसा करायचा हे देखील मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलं आहे. परंतु मला बरेच जण एक प्रश्न विचारतात की सर, स्वरज्ञान म्हणजे काय किंवा ते कसं व्हायला पाहिजे किंवा ते होण्यासाठी काय प्रोसेस आहे. तर सर्वात प्रथम स्वरज्ञान म्हणजे काय, तर स्वरांचं ज्ञान, स्वरज्ञान असा तो शब्द तयार झाला आहे. तर मंडळी, साध्या भाषेत सांगायचं झालं तर स्वरज्ञान म्हणजे की एखादं गाणं किंवा भजन आपण जे ऐकतो ते आपल्याला हार्मोनियमवर म्हणा किंवा इतर इतर एखाद्या वाद्यावर वाजवायचं असेल तर आपल्याला त्या स्वरांचं, त्या गाण्यामध्ये जे जे स्वर वापरले आहे त्यांचं ज्ञान होणं किंवा ते आपल्या लक्षात येणं याला आपण साध्या भाषेत स्वरज्ञान म्हणतो. एकंदरीत की आपल्याला त्या गाण्यातले स्वर ओळखता आले पाहिजे. तर समजा आता मी या ठिकाणी तीन स्वर लावले. किती जणांना हे स्वर कुठले आहे ते लक्षात आलं आहे त्यांनी मला कमेंट करा. वाटलंच तर मी एकदा सारेगमपदनीसा गातो आणि त्यानंतर पुन्हा स्वर गातो, तर तुम्ही ओळखा. सा रे ग म प द नि सा सा नि द प म ग रे सा. आता यापैकीच मी काही स्वर लावतो, जे मागाशी लावले तेच लावतो. आता हे जर स्वर तुम्हाला ओळखायला आले असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यावरूनच कळेल की तुम्हाला स्वर कितपत लक्षात येतात आणि असं ओळखत ओळखतच तुम्ही स्वरज्ञानापर्यंत पोहोचू शकाल. मी एक चार पाच ग्रुप गातो. पहिला ग्रुप आहे हा झाला पहिला ग्रुप. हा झाला दुसरा ग्रुप, हा तुम्ही ओळखायचा आहे.
हा झाला तिसरा ग्रुप. आणि रे ना, आणि हा होता चौथा ग्रुप. जर तुम्ही यातले स्वर ओळखले असतील तर मला कमेंट नक्की करा, त्यावरून मी सांगेल कुठलं बरोबर आहे आणि कुठलं चूक आहे. आणि आता स्वरज्ञान होण्यासाठी कुठला रियाज हा गरजेचा असतो ते मी तुम्हाला सांगतो. आपण सारेगमपदेनिसा नेहमी गातो किंवा अलंकारही गातो, परंतु सा ग सा म सा जो आहे तो मेन धरायचा आणि त्यानंतर एक एक स्वर सावरून डायरेक्ट लावायचा प्रयत्न करायचा. सा रे नंतर तो असा चेक करायचा. सा ग सा म सा प असं करत करत वरच्या सापर्यंत जायचं आणि वरच्या सापासून पुन्हा खाली खालच्या सापर्यंत यायचं. सा नी सा ध सा प सा म. तर मित्रांनो, एखादं गाणं फॉलो करायला किंवा स्वरज्ञान व्हायला तुम्हाला हा जो स्वरांचा मधला गॅप आहे तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. म्हणजे जसं मी गायलं रे ना, आता हे जे स्वर गायले तर ते मला क्लिक झालं पाहिजे. रे नु ग प नी आ तर मला क्लिक झालं पाहिजे की सा द प ग रे. आता हा जो शेवटचा स्वर लावला रे सा, तो कोमल स्वर आहे, शुद्ध रे नव्हता, तो कोमल स्वर आहे. हे तुम्हाला गाणं ऐकून कळायला पाहिजे. दे रे ना रे न. आता यामध्ये तीव्र म आलाय, प म ग म ग रे सा, शुद्ध म आणि तीव्र म, सा म हा शुद्ध म, म ग म ग रे सा. या ठिकाणी मी दोन म लावलेत. तर हे स्वरस्थानं तुमच्या लक्षात आले पाहिजेत आणि अशा रियाजातूनच तुमचं स्वरज्ञान होण्याची प्रक्रिया चालू होईल. तर मंडळी, I hope आजचा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल आणि जरी कोणाला काही डाऊट्स असतील तर मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचा नक्की रिप्लाय देईल. आणि जर कोणाला माझ्याकडे ऑनलाईन क्लास करायचे असतील तर मला या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करा, त्यानंतर मी तुम्हाला क्लासेसची माहिती पाठवेल. त्यामुळे आधी व्हॉट्सॲपला मेसेज करा तुमचं नाव वगैरे, त्यानंतर आपण कॉलवर डिस्कस करूयात. आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते देखील मला कळवा, मला शक्य असल्यास मी त्या विषयावरही व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.